नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही आलेलो आहो इथे छान मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये. मला ना खूप छान वाटते, म्हणजे खूप ब्लेस्ड वाटते स्वतःवरती की इतक्या सुंदर मेळघाटाच्या ठिकाणी आम्ही राहतो. म्हणजे माझ्या आईचं गाव आहे आणि इथे मस्तपैकी आपण कधीही निसर्गरम्य वातावरणात येऊ शकतो. मी तिकडे हिंगणघाटला राहते, पण तिकडे अजिबात तुम्हाला सांगते एकही निसर्गरम्य वातावरण नाही आहे. मी प्रत्येकदा त्या खालच्या काकूंना वगैरे सगळ्यांना विचारते इथे एखादं निसर्गरम्य वातावरण आहे का, मला फिरायला जावं वाटतं, पण तिथे अजिबात आहेच नाही. ते काय सांगतील. तर बघा इथे आम्ही आलेलो आहोत दत्तझिरी येथे. मला तशी ही जागा खूप जास्त आवडते, याच्या आधीसुद्धा आलेली आहे मी. इथे बघा हे वडाचं झाड आहे आणि याला रेड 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 फळं आहेत. कशाचे आहेत काय माहिती, मला नाही माहीत. मी फर्स्ट टाईम बघितलं हे फळं. तर खातात का काय माहिती, मला माहीत नाही. तर चला बघा निसर्गरम्य वातावरण. मी खरंच खूप स्वतःला भाग्यवान समजते, कारण की माझं जे माहेर आहे ते मेळघाटात आहे आणि मेळघाटात आल्यानंतर म्हणजे मी आईकडे आल्यानंतर मला मस्तपैकी पहाडात फिरायला जायला आणि तो हिरवा हिरवा परिसर बघायला इतकं आवडतं आणि तिकडे गेल्यानंतर इतकं मनाला प्रसन्न वाटतं आणि माइंड फ्रेश होतं ना, खरंच खूप माइंड फ्रेश होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिथली सगळ्यात माझी फेवरेट जागा म्हणजे दत्तझिरी, ज्याच्या ज्या ठिकाणी आपण आ याच्या आधीसुद्धा ब्लॉग केलेला आहे मी. तर दत्तझिरी येथे गेलो होतो. पहाडात बसलेलं छान मस्त दत्तझिरीचं मंदिर आहे आणि तिथे गेल्यानंतर खरंच इतकं सुंदर प्रसन्न वाटलं मला. असं काहीसं आहे तिथे दत्ताचं मंदिर आहे. स्वानंदी आम्ही सगळेजण गेलो. सगळ्यात आधी दर्शन वगैरे घेऊन घेतलं आणि तिथे मस्तपैकी हे चालू होतं, तिथे दत्ताचा ग्रंथ वाचणं चालू होता आणि मस्तपैकी प्रसाद वगैरे सुद्धा होता.
केशव देवं सन्निध दिगंबरा देवा दत्ता दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा देवा दत्ता दिगंबरा अत्रे सुता दिगंबरा देवा दत्ता दिगंबरा अनुसयानंदन दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
सानू सानू.
महिमा सांगती श्री गुरु पुरुषोत्तमा संत शोधाले भक्त प्रेमा अति उल्हास म्हणते समस्त भक्तजन येतो कृपाचे महिमान स्वामी कृपे उन्नत केले आम्हासी.
प्रसाद थांब ना, थांब. तर मस्तपैकी दर्शन वगैरे झालं आणि प्रसाद वगैरे खाऊन स्वानंदीने छान मस्त खेळली वगैरे मंदिरामध्ये आणि बाहेर पण खूप छान असा परिसर होता, तिथेही फिरलो, रील वगैरे बनवल्या. आणि हे आहे दत्तझिरीचं पाणी. तिथे एक दत्ताचं मंदिर आहे. दत्ताच्या मंदिराच्या खालून पहाडाचं अशी द दोन दगडं आहेत, त्या दगडाच्या मधून झरा फुटलेला आहे आणि त्याची ही एवढी मोठी नदी वाहते, असं त्याच्या त्या गावाचं नाव दत्तझिरी असं पडलेलं आहे. तर खूप छान आहे. तर आम्ही तिकडे गेलो होतो आणि तिकडे गेल्यानंतर इतक्या जांभळ्या इतक्या जांभळ्या, जसं की आता जून महिना आलेला आहे आणि जांभळ्याचं सीझन आहे, तर जांभळाच्या झाडांना इतक्या जांभळ्या होत्या आणि आम्ही भरपूर जांभळ्या तोडल्या. माझे आहो आणि मी गेलो होतो आणि नंतर जांभळ्या वगैरे तोडून वापस निघालो घराकडे. तर येता येता इतकं छान मस्त रानभाज्या सापडल्या. माझी आजी होती सोबत, आमची ताई आई म्हणतो आम्ही तिला, तर तिला भरपूर अशा रानभाज्या <laughs> समजतात की कोणत्या कोणत्या खायच्या आहेत त्या. तर तिने सांगितलं आणि पूर्ण आम्ही फिरलो तिथे. साधारणतः भरपूर असा पाऊस मे महिन्याभर झालेला होता आणि मस्तपैकी रानभाज्या आल्या होत्या. तर ही आहे एक तरोट्याची भाजी, आमच्याकडे तरी तरोटा नावानेच ओळखतात ही आणि मला तर पर्सनली खूप जास्त आवडते. तर आम्ही ती भाजी आणली. बघा सगळेजण सगळेजण मस्त भाजी तोडायला लागलेले आहे आणि एकदम स्वच्छ होतं वातावरण, खूपच स्वच्छ होतं. तिकडे जास्त गर्दीच नसते, एकदम स्वच्छ वातावरण असते. कारण पहाड तुम्ही मागं बघूच शकता किती सात सात पर्वतरांगा आहेत आमच्याकडे. तर तिथे असलेलं आहे हे शहर. आणि स्वानंदी आणि मी तर खूपच छान एन्जॉय केला, कारण की मला ते ठिकाणच भयानक आवडते. आईला पकड सानू, आईला पकड. Very good. दुरून काढ ना थोडंसं. मस्त दोन तीन तास आम्ही निसर्गाचा आनंद घेतला आणि तुम्ही बघू शकता रस्त्याला सुद्धा एवढी ऊन होती पण रस्ता पूर्ण सावलीने झाकलेला होता. आणि परत आम्ही आलो घरी. आणि हाच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला मला कॉमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.